श्रीसद्गुरूलीलामृत श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. अध्याय चौथा, समास पहिला. समर्थानुयायी तुकाराम सिद्ध, जया पूर्ण वैराग्य अध्यात्मबोध, तया प्रार्थुनी राममंत्रासी घेती नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. श्री सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराजाय नमः. नमो सद्गुरु योगेश्वरा करुणाकरा परमोदारा भव भीता सितारा आत्मरूपा. बहुत जन्मी झालो कष्टी, कामक्रोधे घातली मिठी, दुष्ट वासना पाठी पोठी लुबाडी तसे, तेने झालो भिकारी, चौऱ्याऐंशी लक्ष गेलो घरी, परी शांती नसे अनुभरी, कासावीस झालो तव अवचटे ये सदनी पावलो. तेथे श्रीमंत धनी भेटला करतो विनवणी, तळमळ निववा दातारा, वेदशास्त्रे वर्णिली कीर्ती, दया क्षमा बोध शांती, अनन्य भक्तीची संपत्ती वसते येथ. कर्ण नाशिवंत दाता सद्गुरु देई शाश्वता, पुनरुपी भाग्याची आस्था अल्पही उरेणा, ऐसी कीर्ती परसली तेव्हा धाव घेतली, परिद्वारी आड पडली थोर थोर, अविश्वासे ढकलून दिले, देहलोभ पडळ आले, अहंतेने पांगुळे केले, मज लागी दयाळा, निद्रा आळस चंचल मन, आड काटेरी कुंपण, अज्ञान तिमिर फिर फिरोन, अभक्ती कूपी लोटतसे, पाप पुण्याच्या भगदाडी, मतामतांच्या दरडी, ढकलोन देव विती बुडी स्वर्ग नरकी, बहुत केल्या येरझारा, अद्यपि न ये शिसारा. दया सिंधो सद्गुरुवरा दिनाकडे पहावे, दीपा जवळी पाखरे, तैसे मज जाहले खरे, भाजते परी ते बरे, मोह योगे भासतसे, ऐसे मोहाचे पडळ, विवेक वैराग्य नसे बळ, तेने जाहलो विकळ दीर्घस्वरे वाहतो, तू बादिनाचा कनवाळू, धाव घेई न करी वेळू, विवक्षी या माया जाळू, कृपामृत वर्षोणी, काकुळती वाट पाहे, काळ पाठीसी उभा आहे, क्षण न लागता घालील घाये, उपेक्षा कासया मांडली, भक्त थोर ते जोराशी, मी दीन म्हणोनी अव्हेरिसी, तरी दीनदास का म्हणविसी, दीनानाथा गुरुराया, श्रवणी मम स्वर्ण पडे, ऐसे म्हणता सर्वज्ञता मोडे, तुम्हासी अज्ञेय मागे पुढे, कोठेही असेना, जरी म्हणाल साधन बळे, दबडावी सर्व किडाळे, तरी माया मोहे मज आंधळे, केले असे जी दयाळा, आंधळ्या पांगळ्याचा आधार तू एक साचा, यास्तव दिनाचा तुझसी आम्ही वाहतो, धाव धाव गुरुराया, मायेने आणिले आया आठविले तव पाया. आता उपेक्षा न करावी. स्वामी जरी उपेक्षिती मग आधार नसे त्रिजगती. म्हणोनी येतो काकुळती कृपादृष्टी विलोकावे. जरी म्हणाल पोपट मुमुक्षुत्व नसेल धीट तरी हा दारीचा भाट ब्रीद राखा आपुले. मायेने त्याजिले बाळासी. कोणी भेटेल मावशी. राये त्यजिता प्रजेसी दैव साह्य करील. परी तुम्ही टाकिल्यावरी थारा न मिळे अवनीवरी. म्हणोनी विनवणी आदरी माय बापा गुरुराया आठवावे तुझे पाय. धन्य अन्य न जाणे उपाय जाणोनी देई सोय चरणाजवळी. मागील अध्यायी कथा सद्गुरु निघाले सांडोनी ममता. दामू वामन संगती असता पावले करवीर नगरी. आयचित भोजन करती परस्परे साह्य होती. सतेज दिसे गणपती मोहवी मन जनाचे. कोणी पक्वाने ओपिती कोणी येऊन दर्शन घेती. कोणी पाहून आश्चर्य करती तप स्तेज म्हणती हे. देखोनी गणपतीचे गुण दत्तक घेऊ आपण. म्हणून गुरुजी कोणी भावसंपन्न अत्याग्रह मांडिला. सद्गुरु सत्वर निघाले तेथोनी. इकडे जगदंबा भेट घेवोनी. दामू आला परतोनी गृही वृत्तांत निवेदिला. वामनबुवा म्हासुर्णेकर. पुढे काही दिवस बरोबर होते तेही माघार घेऊन आले गृहासी. इकडे काय झाले गोंदावली दोन प्रहर वाट पाहिली. मग माऊली संचित झाली बाळ कोठे दिसेना. रावजी झाले चिंताक्रांत. ग्राम समस्त धुंडाळीत नदी तीरी जावोनी पाहत बैसला असेल एकांती. रानो माळी शोधती गावोगावी दूत प्रवेशिती. परी कोठे न दिसे गणपती. दुःख करती अनिवार. अज्ञान सान बालक सोडोनी गेला गृहसुख. कोण करील त्यांचे कौतुक खाऊ जेऊ घालील. ऊन पाऊस थंडी वारा कोण देईल निवारा. नयनी लोटती अश्रुधारा पुत्र स्नेहे कोणी नाही मारिले अथवा रागे भरिले. कोण्या कारणे रुसोन गेले सोडोनी आम्हा पाडस. आमुचे जीवाचे जीवन सद्गुणी चातुर्याची खान भगवत भजनी अनन्य कोठे गेला कळेना. देवाने दृष्टांत दिला सिद्ध पुरुष होईल भला. साधन साधावया गेला गृहत्याग करोणी. काही तर्क चालेना गुण आठविती नाना. कोणी शोधोनी सांगाना पुत्रवार्ता. ऐसे दुःख बहुपरी करू लागले ते अवसरी. जमोन शोधती शेजारी भेटी येईल मागुता.
तो सद्वर्तनी चतुर कदा न करी अविचार भेटेल तुम्हासी सत्वर. चिंता न करावी. माता पिता मित्रगण समस्त होती उद्विग्न. पाडस चुकता जैसी जान धेनू फोडी हंबरडा. तव दामू परतोनी आला गृही वृत्तांत निवेदिला. सद्गुरु शोधासी गेला तुमचा सूत. परिसोनी ऐसी वार्ता शोधू धावले सद्गुणी सूता. मार्गी अवचित भेटता घेऊन आले गृहासी. काही दिवस राहोनी पुनरपी गेला निघोनी. शोक करती जनक जननी हाती न लागे पुत्र हा. दामू वामन शांतवीती त्यासी कोठेही नसे कमती. बहुत जन दर्शन घेती आयती पुरविती अनेक. तो अज्ञा तो ज्ञानी वैराग्ययुत श्री गुरुसी शोधित. येईल पुरल्यावरी हेत. चिंता तुम्ही न करावी. सद्गुरु भेटी वाचोन गणपती न ये परतोन. निश्चय मनी धरोन समाधान मानती. इकडे गणपती बाळ फिरतसे रानोमाळ. कोठे सद्गुरु दयाळ भेटतील की. नाना तीर्थे नाना देश गिरी गवरे विशेष. नदी तटी बहुवस शोधित फिरे. शास्त्री पंडित वैदिक अध्यात्मवादी पुराणिक. भजनी गोसावी भाविक योगी आणि हठयोगी. मठपती फडपती हरिदास संन्यासी आणि परमहंस. गृहधर्मी परिउदास संतचरणी सादर जे. तैसे गुरु परंपरा गुरुभक्त हरिहर भक्त. ब्रह्मचारी कर्मठ शाक्त शुद्ध ज्ञानी वैरागी. बाह्य वेडे अंतरी शहाणे राजयोगी अलिप्तपणे. करती जे तीर्थाटने सिद्धी चमत्कार दाविते. ऐसियाच्या घेती भेटी करती तयासवे गोष्टी. न्याहाळीती सूक्ष्मदृष्टी सत्यासत्य. कोणी मानाचे भुकेले कोणी धनाने भुलविले. किती स्त्री संगे भ्रष्टले सोंग राहिले केवळ. कित्येक बोलती जैसे भाट अनुभवहीन धीट पाठ. मधुर गायनी लाविती चट भाविकासी. कित्येक सिद्धी उपभोगिती तेनेची समाधान मानिती. कित्येक धर्म उच्छेदिती म्हणती आम्ही अद्वैती. साधुत्वाचे नावाखाली दुष्कर्मे कोणी झाकली. वरी दिसली भली भली कवंडाळा सारिखी. योगभ्रष्ट कोणी झाले उपासनेविन ज्ञान बोले. वैराग्य नाही देखिले देहासक्त. काही ते उदरदास म्हणती आम्ही हरिदास. मोले ज्ञान विक्रयास मांडती बाजारी. जे मोले विकता नये कोणी कोणा देता नये. वासना जिंकोन जो जाये तयासीच प्राप्त. कित्येक वडिलोपार्जित साधू वैराग्योपासना ना बोधू.
अहंकारी स्वयंसिद्धू म्हणती आम्ही. गायनाचे भोक्ते कोणी लक्ष वेधिले सुरांनी. दुरी राहिला चक्रपाणी नाठवे जया. कित्येक अत्यंत कर्मठ संशये ग्रासिले सगट. दयेची झाली ताटातूट कर्मही सांग घडेना. कोणी संपत्तीचे बळे साधुत्वाचे करती चाळे. अंतरी भाव ते वेगळे बाजारी दिसती. असो ऐसे बहुत प्रकार सांगता न ये अनिवार. भोळ्या भाबड्या चमत्कार दावोन नादी लाविती. बाह्य सोंग संपादिती अंतरे मलिन राखती. पुढे आता ऐसीची स्थिती होणार आहे. क्वचित स्थळी भगवत भक्त हरिजयाचा अंकित. भक्तिज्ञान वैराग्ययुक्त त्यांची लक्षणे अवधारा. नित्यतृप्त ज्यांचे चित्त जे पूर्ण ज्ञानी विरक्त. निस्संदेही गुणातीत ब्रह्मानंदी अनन्य. अशा सूत्र जाळूनी गेले चित्त चैतन्यची झाले. लोकेशनेसी न वंचले निरअहंकृती. देही असोनी विदेही द्वेष मत्सर मुळी नाही. भूती भगवद्रूप पाही सहज समाधी भोगिती. जाणोनी निर्गुणाची खून सगुण भक्ती करी गहन. निरालस्य निर्विकार मन स्थिर बुद्धी जयाची. दया शांतीचा पुतळा चौदा विद्या चौसष्ट कला. जाणोनी राहे वेगळा प्राकृता ऐसा. चौदेहाचा केला अंत प्रारब्धे देह वर्तत. उर्मी निमाल्या समस्त हर्षना विषाद. तप तापन होई इतरासी इतरापासून जयासी. शांती नांदे अहर्निशी अंतर्बाह्य. ऐसेही भेटती कोणी तेथे तेथे जावोनी. हस्तद्वय जोडोनी म्हणे विद्या शिकवा हो. चौवेद षडदर्शने चौसष्ट कला पुराणे. एके दिनी शिकवा म्हणे विवेकी बाळ. प्रश्न पाहोनी चकित होती काही वर्म जाणती. काही उगेच उपहासिती बालबुद्धी म्हणोनी. जे का ज्ञानी भगवत भक्त ते म्हणती सद्गुरु पदांकित. होता येतील समस्त विद्या तुज. पहा हो याची विरक्ती शमदमादी संपत्ती. ज्ञान पाहता वेडावती थोर थोर. कामक्रोधादि जिंकिले गृहपाशही तोडिले. देहदंडन बहु केले अल्पवयी. दिसतो तरी वज्रदेही उन्मत्तपणा मुळी नाही. बाल फिरे सकल मही सद्गुरु पद शोधित.
काशीपासून रामेश्वर बहुत केली येरझार. तीर्थे क्षेत्रे समग्र शोधली गुरु कारणे. रामेश्वरा अर्पिली गंगा सेतू नेला प्रयागा. सप्तपुर्या ज्योतिर्लिंगा चहुधाम शोधिले. मार्गी फलाहार करावा सिद्ध साधक धुंडावा. मुखी रघुवीर गावा ऐसा क्रम चालिला. मार्गी भेटले बहुत मुमुक्षु साधक संत. काही भेटीचे वर्णन येथ करू विशद. इति श्री सद्गुरु लीलामृते चतुर्थ अध्यायांतर्गत प्रथम समास. श्री सद्गुरु चरणार्पणमस्तु.